क्रेडिट कार्डद्वारे ऑनलाईन फसवणूक झालेली रक्कम एकोणसत्तर हजार नव्वद रुपये परत करण्यात सायबर पोलीस ठाण्यास यश. मीरा भाईंदर वसई विरार पोलीस आयुक्तालयातील कार्यक्षेत्रातील काशीमीरा पोलीस ठाण्याच्या हद्दीतील निकेत अग्रवाल यांची क्रेडिट कार्डाद्वारे एकोणसत्तर हजार नव्वद रुपयाची फसवणूक झाल्याबाबत सायबर पोलीस ठाणे आवाक अर्ज क्रमांक पाच दोन चार डॅश बी ऑब्लिक दोन शून्य दोन तीन दिनांक चोवीस दोन दोन हजार तेवीस अन्वये प्राप्त आहे. नमूद तक्रारीबाबत तात्काळ दखल घेऊन तक्रारदार यांच्या झाल्या व्यवहाराबाबत माहिती प्राप्त करण्यात आली. सदरची फसवणूक रक्कम Easybus Private Limited Intermediators through Check Digital Private Limited च्या मर्चंटच्या अकाउंटवर गेल्याचे दिसून आले. सायबर पोलीस ठाण्याकडून तात्काळ पत्रव्यवहार करून व सातत्यपूर्ण पाठपुरावा करून नमूद फसवणूक रक्कम थांबविण्यात आली. सायबर पोलीस ठाण्याकडून तात्काळ केलेल्या पत्रव्यवहार व पाठपुराव्यामुळे सदरची फसवणूक रक्कम एकोणसत्तर हजार नव्वद रुपये पुन्हा तक्रारदार यांच्या मूळ खात्यावर परत मिळविण्यात आली आहे. अशा प्रकारची फसवणूक टाळण्याकरिता घ्यावयाची काळजी. एक, ऑनलाईन फसवणुकी संदर्भात कोणतेही एस एम एस लिंकबाबत कोणत्याही प्रकारे सहभागी होऊ नये. दोन, आपले बँक खाते, जन्मदिनांक, ओ टी पी वा इतर वैयक्तिक माहिती देऊ नये. तीन, अनोळखी लिंक, ॲप्लिकेशन डाउनलोड करू नये. चार, ऑनलाईन फसवणूक झाल्यास तात्काळ बँकेला संपर्क करावा. मीरा भाईंदर वसई विरार पोलीस आयुक्तालयातील नागरिकांना आवाहन करण्यात येते की अशा प्रकारे फसवणूक करणे कायद्याने गुन्हा आहे. असा प्रकार आपल्यासोबत घडला असल्यास तात्काळ नजीकच्या पोलीस ठाण्यास सायबर गुन्हे कक्षात संपर्क साधावा. तसेच W W W dot cyber crime dot government dot in अथवा एक नऊ तीन शून्य या हेल्पलाईनवर संपर्क साधून तक्रार द्यावी. सदरची कामगिरी श्री अविनाश अंबुरे, पोलीस उपआयुक्त, गुन्हे विभाग, श्री मदन बल्लाळ, सहाय्यक पोलीस आयुक्त, गुन्हे विभाग, मीरा भाईंदर वसई विरार पोलीस आयुक्तालय यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक श्री सुजित कुमार गुंजकर, पोलीस उपनिरीक्षक प्रसाद शेणोळकर, पोलीस अंमलदार प्रवीण आव्हाड, गणेश इलग, ओमकार डोंगरे, विलास खाटीक, राहुल बन, सावन शेवाळे, शुभम कांबळे, महिला पोलीस अंमलदार स्नेहल पुणे यांनी पार पाडलेली आहे.
Cyber police Thane WhatsApp helpline क्रमांक नऊ शून्य शून्य चार आठ आठ शून्य एक तीन पाच. Cyber police Thane email I D cyber crime dot M B dash V V at the rate Mahapolice dot government dot in.